शिक्षक दिन दहा ओळी अतिशय सुंदर भाषण. नमस्कार, माझे नाव आदित्य आहे. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय. त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. आपण सर्वजणही शिक्षक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. उपस्थित सर्वांना माझे वंदन व सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आई वडिलांनंतर आपले आयुष्य घडवणारे ते आदरणीय शिक्षकच असतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक उत्तम शिक्षक व लेखक होते. तसेच ते भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचे काम केले. शिक्षकांबद्दल आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन होय. माझ्या सर्व गुरुजनांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण निबंध हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.